लाडक्या गणरायाचे मोठ्या जल्लोषात आगमन झाले आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत गणपती बाप्पाच्या उत्सवाला सुरुवात झाली आहे. गणपती म्हटले की कोकण आलेच. कोकणात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. घराघरात गणपती बाप्पाची मूर्तीची स्थापना केली जाते. परंतु असेही काही गावं आहेत, या गावात कोणत्याही घरात गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करण्यात येत नाही. गावातील गणपती हाच यांचा एक गाव एक गणपती. आश्चर्य वाटले ना? अशी कोणकोणती गावं आहेत ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी Sudarshan Surve आणि आपण पाहत आहे News Danka. News डंकाच्या टीमकडून आपले मनापासून स्वागत. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करताना गणेशाला वंदन करूनच कार्यसिद्धीस नेण्याची प्रार्थना केली जाते. मालवणमधील कोळीगाव या गावात कोणत्याही घरात गणपतीची स्थापना केली जात नाही. ही सातशे वर्षे जुनी परंपरा आहे. या गावातील ग्रामदैवतच गणपती असल्याने या बाप्पाचीच या गावात पूजा केली जाते. संपूर्ण गाव मोठ्या जल्लोषात गणपती उत्सव साजरा करतो. गावात साधारण चारशेच्या आसपास घरे आहेत, परंतु एकाही घरात गणपती बाप्पाची स्थापना केली जात नाही. संपूर्ण गावामध्ये फिरून शिदा गोळा केला जातो. त्या शिदामधून गणेश चतुर्थीच्या काळामध्ये सर्व भक्तांना महाप्रसाद दिला जातो. हा उत्सव सात दिवस साजरा केला जातो. या गावाची आणखी एक परंपरा म्हणजे कोणत्याही प्रकारची गणपतीची मूर्ती इथे पूजली जात नाही. एवढेच काय, त्यांच्या मंगल कार्यात लग्नपत्रिकेवरही गणपतीचे चित्र नसते. कोणत्याही प्रकारची मूर्ती, फ्रेम, कोणतेही प्रतिकात्मक चित्र येथील ग्रामस्थ आपल्या घरात ठेवत नाहीत. मंदिरातील गणपती हाच त्यांचा एकमेव गणपती. सर्व धार्मिक विधी या मंदिरातच केल्या जातात. आता आपण Ganpati Pule येथे आलोय. Ganpati Pule, नेवरे, भंडारपुळे, निवेंडी, मालगुंड, वरवडे आणि आसपासच्या गावातील ग्रामस्थ Ganpati Pule मंदिरातील स्वयंभू गणपती असल्याने गणपतीची मूर्ती आणत नाहीत. गणपतीपुळ्याचा लंबोदर हाच या ग्रामस्थांचा गणपती. ग्रामस्थांना भाद्रपद चतुर्थीला गणपतीपुळ्याच्या गणपतीच्या गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेता येते. नागरिक पहाटेपासून दुपारी बारा वाजेपर्यंत फक्त गावकऱ्यांना दर्शन घेण्याचा मान असतो. सर्व ग्रामस्थ उत्सव काळात येथील गणपतीचीच मनोभावे पूजा करतात. सर्व गावकऱ्यांना बाप्पाला थेट स्पर्श करण्याची संधी गावकऱ्यांना मिळते. या गावातील प्रत्येक घरात मोदकाचा नैवेद्य करून तो गणपतीपुळ्याच्या देवळात नेऊन दाखवला जातो. एकमेकांच्या घरातील नैवेद्य तेथे वाटले जातात. काही लोक मंदिरातील तीर्थ घरी नेऊन त्याची पूजा करतात. एक गाव एक गणपती ही परंपरा या मंदिरात वर्षानुवर्षे सुरू आहे. हीच परंपरा Ganeshgule गाव कित्येक वर्ष राबवतोय.
गुळ्याचा गणपती पुळ्याला आला म्हणजेच Ganeshgule गावातील गणपती Ganpati Pule येथे आला अशी आख्यायिका सांगितली जाते. पूर्वी Ganeshgule हे गाव आगरगुळे या नावाने ओळखले जात असे. या गावातील भंडारवाडी ग्रामस्थ गणेश उत्सवात आपल्या घरी गणपतीची मूर्ती आणत नाहीत. गणेशगुळ्यातील गणपती हाच या ग्रामस्थांचा गणपती, याचीच पूजा मनोभावे केली जाते. ही परंपरा कित्येक वर्ष सुरू आहे. Mangaon साले गावातही ही परंपरा शंभर वर्षांपासून गावकरी राबवत आहेत. ग्रामस्थांनी त्यांच्या या कृतीतून एक आगळे वेगळे पाऊल टाकून सर्वांपुढे आदर्श ठेवला आहे. Mangaon चार किलोमीटर अंतरावर असलेले निसर्गरम्य आणि विलोभनीय असे सालेगाव. या गणपतीच्या दर्शनाला महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात भाविक येतात. गणेशोत्सवात ही गणपतीची प्राचीन मूर्ती सजवलेल्या पालखीतून शिवकालीन तलावातून छातीभर पाण्यातून शंखनाद व मोर्याच्या गजरात गावातून फिरवली जाते. त्यानंतर ही पालखी मंदिरात गेल्यानंतर आरती होऊन मूर्तीची पुन्हा स्थापना केली जाते. पोलादपूर तालुक्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वाकणवाडी येथील ग्रामस्थांनी राधाकृष्ण मंदिरात दोन हजार सात साली गणरायाची स्थापना करून एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवत आहेत. ग्रामस्थ सर्व एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. तुम्हाला अशी काही गाव माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये त्याची माहिती द्या. आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी News Dankaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.